नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
यांच्या प्रचाराचा शुभारंभ करण्याचा निर्णय या ठिकाणी घेऊन आम्ही सद्गुरू संत शेख मोहम्मद महाराजांचा आशीर्वाद घेतलेला आहे.
लाईटीवर.
इथून आम्ही सगळे त्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये आता सभेचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी राजेंद्र दादा आहेत, राहुल दादा आहेत, अण्णासाहेब शेलार आहेत, भगवान बाबा पाचपुते आहेत, नाटासाहेब आणि पानसरे साहेब देखील येत आहेत आणि सगळे उमेदवार या ठिकाणी पक्षाचे आत्ता उपस्थित आहेत. आम्ही या ठिकाणी सभेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेल्या ज्या सभा आहेत, खरं तर मोहम्मद महाराज मंदिरात यापूर्वी झालेल्या सभा जर पाहिल्या तर इथे आत्ता जेवढे लोक आत आहेत तेवढ्या लोकांमध्ये सभा घेतल्या. खरं तर महाराजांच्या मंदिरात सभा घ्यायची का हा प्रश्नच असतो. काय झालंय त्याच्या बाबतीत प्रशासनानं काय विचार करायचा तो करावा, आम्ही त्याच्या बाबतीत फारसं काही बोलणार नाही. मात्र विजय होणाऱ्या उमेदवारांना आचारसंहितेचं पालन करायचं असतं, म्हणून आम्ही पूर्णपणे
नेते आपल्याकडे आहेत, मात्र प्रचारात कुठं मध्यंतरी सक्रिय नव्हते असा एक आरोप होत होता. आज सगळे एक आज सगळे एकत्र दिसत आहे, कसं पाहता?
प्रचाराचा नारळ प्रचाराचा प्रचाराचा शुभारंभच आज आम्ही करतोय. त्याच्यामुळं आजपासून राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे नेते आज सगळे आहेत आणि उद्यापासून सगळे प्रचारात सक्रिय दिसणार आहेत.
अण्णा, वार्ड नंबर तीन आणि वार्ड नंबर चारमध्ये तुम्हाला उमेदवार नाहीत. हे तर ए बी फॉर्म असेल तर तीन नंबरमध्ये दोन्ही फॉर्म पाठवायचे, सुधीर आणि आवटीच, ते कशासाठी?
असं आहे, राष्ट्रवादी काँग्रेसला उमेदवार नाही अशा प्रकारची परिस्थिती नाही. तीन नंबरमध्ये आम्ही उमेदवारी अर्ज भरत असताना ए आणि बीचा जो घोटाळा झाला, खरं तर सुधीर खेडकर यांचा एक अर्ज होता आणि सखाराम आवटींचा अर्ज होता. सखाराम आवटींनी स्वतःच सांगितलं की तुम्ही शंकरांना उमेदवारी दिली पाहिजे. आम्ही दोन नंबरला जे नाव पर्यायी उमेदवार म्हणून दिलेलं होतं, शंकरांना हिरडेंचं नाव दिलेलं होतं, परंतु त्या ठिकाणी सखाराम आवटी यांनी स्वतःच इच्छा व्यक्त केल्यामुळं आणि सुधीर खेडकर यांनी देखील स्वतः इच्छा व्यक्त केली की मला प्रचारासाठी मुक्त राहू द्यात आणि म्हणून मला त्या ठिकाणी या वार्डातून तुम्ही गुंतवून ठेवू नका, आणि म्हणून दोन्ही अर्ज काढावे लागले. आणि तुम्हाला माहिती आहे की पर्यायी उमेदवाराच्या बाबतीत निवडणूक आयोगानं ऐनवेळ दिलेल्या पत्रामुळे महाराष्ट्रभर गोंधळ झालेला आहे. पर्यायी उमेदवाराच्या बाबतीमध्ये निवडणूक आयोगाचं आलेलं अचानक जे पत्र आहे त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला नगराध्यक्षाचा उमेदवार सुद्धा बदलावा लागलेला आहे. आमच्या
वार्ड नंबर चारमध्ये उमेदवार नाही,
ठीक आहे,
या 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 माध्यमातून आता प्रचार दौरा दोन तीन दिवस बाकी आहे.
कसं म्हणा.
हां
राष्ट्रीय कोणत्या नेत्याची सभा वगैरे आयोजित केली आहे, काही नियोजन आहे का तसं?
ठीक आहे, आणण्याचा आमचा प्रयत्न चालू आहे. महाराष्ट्रभर त्या ठिकाणी राष्ट्र राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळ्यांच्या नेत्यांच्या सभा लागलेल्या आहेत, त्याच्यातून आम्ही आदरणीय अजितदादा यावेत असा आमचा प्रयत्न आहे. परंतु फार मोठी सभा घेतली पाहिजे असं पण नाही, परंतु अजितदादांना आम्ही विनंती केलेली, दादांची जर सभा मिळाली तर सभा आम्ही घेणार आहोत.
ठीक.
शिवसेना अण्णा, शिवसेना तुमची
दादा.
बोला ना, तुम्हाला एक दोन विषय विचार.
चुकी होय.
दादा येणार राहुल.
या ना साहेब, दाखवता तुम्ही.
दादा, अण्णा अण्णा शिवसेनेच्या तुमची छुपी होती होय असं आरोप होते.
हा,
शिवसेनेच्या तुमची इथे छुपी होती आहे.
निवडणुकीमध्ये काही आरोप होत असतात, त्या आरोपाला काय अर्थ नाही. आपणच आणि मीडिया आम्हाला विचारत होता, शिवसेनेचे जे उमेदवार आहेत ते घड्याळावर उभे राहणार आहेत ही चर्चा करत होते. ती चर्चा खरी ठरली का? खरी ठरलेली नाहीये. त्याच्यामुळे हे छुपे युती वगैरे आरोप जे झूट आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार, नगराध्यक्षपदाचे उमेदवार ज्योतिताई खेडकर आणि सर्व नगरपालिकेचे नगरसेवक अशा पद्धतीनं आज आम्ही या ठिकाणी प्रचाराचा नारळ या ठिकाणी फोडलेला आहे.
दोन मिनिट नंतर कसं वाटलं लांब.
आणि या शहरामध्ये आम्ही या महिन्यामध्ये सगळीकडे पाहतोय तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षानं खऱ्या अर्थानं जे अध्यक्षपदाचे उमेदवार दिले आहेत ते स्वतः कारभार करू शकतात, त्यांना सगळ्या गोष्टीचा अनुभव आहे. परंतु इतर पक्षाचा कोणताही उमेदवार हा खऱ्या अर्थानं अजूनही घराच्याच बाहेर पडलेला नाही. सामाजिक क्षेत्राची त्यांना कुठल्याही प्रकारची जाणीव नाही आहे आणि कुठल्याही प्रकारचं त्यांना सामाजिक कार्य नसल्यामुळं आज लोकांच्यामध्ये निश्चित स्वरूपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार आहेत ते सगळे उमेदवार हे फ्रेश चेहरे या ठिकाणी दिलेले आहेत, तरुण चेहरे दिलेले आहेत आणि सर्वसामान्य लोकांच्या मनामध्ये असणारे उमेदवार आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि आज शहरामध्ये निश्चित आम्ही अत्यंत चांगल्या पद्धतीने प्रचार यंत्रणा राबवल्यामुळे या शहरामध्ये या वर्ष पंचवार्षिकमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचा झेंडा फडकल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचं वातावरण या शहरामध्ये निर्माण झालेलं आहे.
आज या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उमेदवार ज्योतिताई खेडकर यांचा प्रचाराचा नारळ आम्ही सर्व नेत्यांनी ह्या ठिकाणी उपस्थित पडलेला आहे आणि जोरदार पद्धतीने ह्या निवडणुकीला सामोरं जात असताना विकासाचा चेहरा म्हणून ज्योतिताईंकडे बघितलं जातं.
डायरेक्ट बोला तुम्ही.
आजपर्यंत त्यांनी नगरसेवक म्हणून, उपनगराध्यक्ष म्हणून ज्या पद्धतीने काम केलंय, एक आश्वासक चेहरा हा ज्योतिताईंचा आहे. त्याच्यामुळं निश्चित स्वरूपात श्रीगोंद्यातली आमची सर्वसामान्य जनता जी आहे ही ज्योतिताईंना निवडून दिल्याशिवाय राहणार नाही. खरं तर अचानकपणे आम्ही नारळ फोडायचा निर्णय घेतला आणि मोठ्या संख्येने, म्हणजे अगदी आम्हाला बाहेर जाऊन त्या ठिकाणी सभा घ्यायची घ्यावं लागते, इथं जागा पुरत नाही, एवढ्या मोठ्या प्रमाणात खरं तर सर्व मतदार या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याच्यामुळं विजयाच्या बाबतीत आम्हाला कुठलीही शंका नाही. आम्ही सर्वजण एकत्रितपणानं जोरदार पद्धतीने या ठिकाणी राष्ट्रवादीच्या आमचे जेवढे सगळे उमेदवार आहेत हे निवडून आणण्याचं आम्ही सर्वजण मिळून काम करणार आहोत.
प्रमुख अजेंडा काय राहणार आहे आपला निवडणुकीचा?
विकासाच्या बाबतीत जे जे शहराच्या सर्वांगीण विकासासाठी जे जे धोरण आम्हाला घ्यायचे ते आम्ही सर्वजण एकत्रितपणाने घेणार आहोत.
ठीक आहे, बोला.
दादा.